नमस्कार, रामराम शेतकरी मित्रांनो, मी अनिकेत चांभारे आपल्या सर्वांचं माझ्या Two Indian Farmer YouTube चॅनलमध्ये स्वागत करतो. तर मित्रांनो, मी गव्हाच्या शेतामध्ये आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत गहू या पिकाबद्दल माहिती. म्हणजेच आता गहू तर सध्या खूप साऱ्या शेतकऱ्यांचा कापून झालेला आहे आणि काही काही शेतकऱ्यांनी काढलेला सुद्धा आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण गहू लागवड तर याबद्दल नाही, पण गहू महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी का लागवड करावा याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. तर आपल्याला माहीत आहे की पूर्ण आपल्या देशामध्ये, भारत देशामध्ये पंजाब, हरियाणा तसेच मध्य प्रदेश आणि उत्तर प्रदेश या चार राज्यामध्ये, या चार प्रमुख राज्यामध्ये मुख्य हे गव्हाचे पीक घेतले जाते जास्तीत जास्त. पंजाबला तर गव्हाचे कोठार म्हटले जाते. तसेच त्याच्या मागोमाग पाचवा नंबर हा आपल्या महाराष्ट्र राज्याचा लागतो गहू पीक घेण्यामध्ये. इथून जर काही भागातील शेतकरी हे गहू पीक जे ज्यांची जमीन हलकी आहे ते उत्पन्नाच्या दृष्टीने घेतात, म्हणजेच गहू स्वतः घरी आणि काही बाजारात विकण्यासाठी. पण ज्या शेतकऱ्याची जमीन भारी आहे, मध्यम आहे, ते गहू पीक जास्तीत जास्त उत्पन्न त्या दृष्टीने लागवड करत नाही. म्हणजेच खाण्यापुरता की एक एकर दोन एकर लावतात. जास्तीत जास्त ते चना चना या पिकावर जास्त जोर जोर देतात. आणि विदर्भात जसा यवतमाळ, चंद्रपूर आणि वर्धा जिल्ह्यात तर ज्या ज्या भागातील जमीन हलकी आहे, मुरमाड आहे, तिथे गव्हाचे पीक चांगले येते, एकरी दहा ते बारा क्विंटल. पण जी जमीन काळीची भारी जमीन आहे तिथे चना हा पीक, चणे रब्बी पिकासाठी चना किंवा चना, हरभरा तसेच मूंग हे पीक मुख्यतः घेतले जाते. तर मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रातील किंवा ज्या शेतकऱ्यांची जमीन काळीची आहे, म्हणजेच ते काय गणित लावतात की आम्हाला एका एकरात दहा क्विंटल हरभरा हरभरा होणार तर आणि चार पाच क्विंटल गहू होते, तर त्यापेक्षा तीन चार क्विंटल चना विकून आम्ही गहू विकत घेऊन घेणार बा खासाठी, म्हणून ते गहू नाही लाव लावणे टाळण्याचा प्रयत्न टाळतात आणि हरभरा लावतात. पण आपल्याला गहू का लावायला पाहिजे? तर मुख्य म्हणजे आपण गहू बाजारातून विकत घेणार आणि तो गहू कुठून येणार, मित बाजारात कुठून येणार? पंजाब, हरि हरियाणा, मध्य प्रदेश या राज्यातून जे शेतकरी उत्पन्नाच्या दृष्टीने गहू लावतात त्या शेतकऱ्याच्या शेतातून येणार. तर मित्रांनो, आपल्याला एक वाक्य तर आपण ऐकलंच असेल, जे आपले जुने लोक म्हणतात की रासायनिक शेती, रासायनिक जे रसायन आहे ते आपल्या शेतीला एक दिवस नष्ट करून टाकेल, म्हणजेच बंजर बनवून टाकेल आपल्या शेतीत, एक दिवस आपल्याला या शेतीत काहीच उत्पन्न होणार, अशी आपली जमीन नापीक बनवून टाकेल. हे वाक्य आपण ऐकलं. तर हे वाक्य किती खरं आहे? तर रसायनामध्ये सर्वात मुख्य आणि घातक म्हणजे युरिया. युरियाचा उपयोग आपल्या ज्या जमिनीत युरियाचा उपयोग होते ते सर्वात घातक हा युरियाचा आहे. तर आणि युरिया सर्वात जास्त कुठे वापरला जातो? गव्हाच्या शेतीमध्ये. ज्या शेतीमध्ये गहू लावतो त्या, आता पंजाबला, पंजाबबद्दल आपल्याला माहिती आहे, पंजाब राज्यात सर्वात पहिली ह हरित क्रांती जी झाली आपल्या देशामध्ये ते पंजाब आणि हरियाणामध्येच झाली. आणि त्या देशामध्ये आज जी त्यांची जमीन आहे एवढी कडक येऊन गेली, कशामुळे? युरियाच्या जास्तीत जास्त उपयोगामुळे.
तर युरिया असं काय करते की आपली जमीन अशी नापीक होऊन जाते, कडक होऊन जाते. सध्या म्हणजे पंजाबमध्ये पंचावन्न आणि साठ एच पीचा ट्रॅक्टर उप का काम नाही करत, तिथे सत्तर ते ऐंशी एच पीच्या वरतच ट्रॅक्टर वापरावा लागतो जमीन नांगरण्यासाठी, एवढी जमीन त्यांची कडक येऊन गेली. तर युरिया असं काय करते की आपली जमीन अशी नापीक होऊन जाते व कडक येते. तर मित्रांनो, युरिया म्हणजे नायट्रोजन. नायट्रोजन आपण गव्हाच्या पिकाला तीन ते चार वेळा युरिया द्यायला लागते असे मत आहे आणि तो किती द्यायला लागते हे पण खूप साऱ्या शेतकऱ्यांना माहीत नाही. युरिया स्वस्त आहे म्हणून खूप काय काय शेतकरी तर वेळेच्या आधीच कोणत्याही पिकाला युरिया हा तीस दिवसानंतर द्यावा लागतो, पण युरियाची बॅग तीनशे ते चारशे रुपयात मिळते म्हणून शेतकरी आणि पीक जास्त यावं म्हणून गव्हाचं खूप साऱ्या प्रमाणात युरिया देऊन देते. पण काय होते मित्रांनो, युरिया हे म्हणजे नायट्रोजन, नायट्रोजन आपल्या जमिनीसाठी खूप घातक आहे, हे अतिप्रमाणात झालं तर. कारण की युरिया जर आपल्या जमिनीत मिसळला तर आपल्या जमिनीतलं जे कार्बन आहे त्याच्यासोबत रिॲक्ट होऊन तो हवेमध्ये मिसळतो कार्बन डाय कार्बन डायऑक्साईडच्या स्वरूपात. तर शेतकरी म्हणणार की यामुळे आपलं काय होणार, कार्बन डायऑक्साईड हवेमध्ये मिसळला तर आपलं काय होणार, युरिया जर म्हणजे स्वस्तच आहे दिला, पीक जर जास्त येत असेल तर. पण याचं सर्वात घातक म्हणजे कार्बन डायऑक्साईड जे कार्बन आहे आपल्या जमिनीतलं ते कार्बन म्हणजे त्याला सेंद्रिय कर्ब म्हणजे कर्बसुद्धा म्हणतो, तो आपल्या जमिनीचा कमी चांगल्या स्वरूपात चार टक्के मानला जातो. पण आता महाराष्ट्रीयन खूप साऱ्या शेतकऱ्याचा सेंद्रिय कर्ब हा एक पॉईंट दोन पॉईंट इतक्यातच आहे, कोणाचाच तीनच्या वर तर येत नाही. ज्याचा आला तो खूप चांगला शेतकरी, म्हणजे त्यानं युरियाचे प्रमाण युरिया रासायनिक खताच्या दूर आहे असं समजावं. तर मित्रांनो, म्हणजे इथपर्यंत आपला सेंद्रिय कर्ब जमिनीचा आलेला आहे. तर याच्या पण एक टक्क्याच्या खाली गेला, कुठे कुठे झिरो पॉईंट पन्नास होऊन जाईल, तेव्हा आपली जमीन नापीक होऊन जाईल. आणि जे आपल्या जुन्या लोकांनी म्हणले की रासायनिक शेतीमुळे आपली जमीन एक दिवस नापीक होऊन जाईल, हे वाक्य खरं होणार. कारण की नायट्रोजन जे आपल्या कार्बनसोबत मिसळून कार्बन डायऑक्साईड तयार होते, त्यामुळे जमिनीतील सेंद्रिय कर्ब कमी होऊन जाईल, कार्बन कमी होऊन जाईल. आणि हेच कार्बन जे आपल्या जमिनीत जीवाणू आहे ते कार्बन खाऊनच जीवाणू ते जिवंत असतात, त्यामुळे आपली जमीन सुपीक असतात, जिवंत असते. जर आपल्या जमिनीतील कार्बन खतम होऊन गेलं खर नायट्रोजनसोबत मिळून हवेत मिसळून, तर जीवाणूला खाण्यासाठी काहीच नाही पुरणार आणि ते नष्ट होऊन जाईल हळूहळू. तसेच युरिया पाण्यात मिसळला त्याच्यासाठी सुद्धा खूप घातक आहे मित्रांनो. जर नायट्रोजन पाण्यामध्ये मिसळलं तर त्याच्या पाण्यामधून ऑक्सिजनची मात्रा कमी करून टाकते, त्यामुळे तुम्ही पहा जर युरिया जर पाण्यात मिसळला तर तिथील मासे जीवाणू हे मरून जातात. एवढा हा युरियाचे प्रमाण म्हणजे आपल्या जमिनीसाठी घातक आहे. आणि पंजाब आणि या बाकीच्या शेतकरी बाकीचे जे शेतकरी आहे ते खूप मोठ्या प्रमाणात युरिया वापरतात गव्हाचे पीक उत गव्हाचे उत्पन्न चांगले येण्यासाठी, कारण की ते उत्पन्नाच्या दृष्टीने लावतात, उत्पन्न घेण्याच्या दृष्टीने जास्त झाला पाहिजे म्हणून. आणि युरियाच्या मात्रेमुळे सर्वात मोठी बिमारी म्हणजे कॅन्सर. तर आपल्याला सर्वांना माहीत आहे पंजाबमध्ये कॅन्सरचे प्रमाण मोठ्या प्रमाणात आहे. काहून तर युरियामुळे, युरियाच्या उपयोगामुळे. म्हणून म्हणून आपण जर ज्या शेतकऱ्यांची जमीन काळीची आहे, म्हणजे जसं यवतमाळ जिल्ह्यामध्ये आणि वर्धा जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त, तसेच चंद्रपूर आणि खूप महाराष्ट्रामध्ये काही काही जिल्ह्यामध्ये असेल, पण या तीन जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त काळीची जमीन आहे. त्या शेतकऱ्यांनी ज्यांच्याकडे ओलीत आहे त्यांनी जर त्यांच्याकडे दहा एकर जमीन असेल, एक एकर, तीन एकर असेल तर अर्धा एकर ओलीत असेल तर स्वतःच्या खाण्यापुरता तरी गहू लागवड करावी.
कारण की आपण सध्या तर सर्वच काही केमिकलयुक्त होऊन गेलं आहे. भाजीपाला एव आपण सर्व काही खाऊ शकत नाही सेंद्रिय, असं सध्याची स्थिती झाली आहे, दुर्दैवी स्थिती आहे. पण गहू गहू हे पीक मुख्य आहे आपल्या सर्व, कारण की आपल्या आहारामध्ये गहू ची बनलेली पोळी हे सर्वात मुख्य असं वाहन आहे. आपण पोळी खातोच खातो सर्वजण, शेतकरी असो की कोणी असो, जिथे भात खातात ते त्याचा त्यांचा प्रश्न वेगळा असला आहे. पण म्हणूनच गहू जर आपण पूर्णतः केमिकलयुक्त खाऊ नाही शकत, पण जर आपल्या अन्नामध्ये जर गहू एक बिना केमिकल आणि बिन बिना युरिया आणि आणि कमी युरिया वापरल्या जमिनीतून येत असेल, तो सेंद्रिय पद्धतीने येत असेल तर आपल्या शरीराला याचा खूप काही फायदा आहे, जो पैशामध्ये मोजता न येणार एवढा फायदा आहे मित्रांनो. म्हणून महाराष्ट्रातील ज्या शेत महाराष्ट्रातील आणि विदर्भातील ज्या शेतकऱ्यांची जमीन काळीची आहे त्यांनी स्वतःच्या खापुरता आणि तसं तर मग तुम्ही सर्व शेतकऱ्यांनी गव्हाचे पिके घरी घेतलेच पाहिजे स्वतःच्या घरच्यापुरते, खाण्यापुरते. जर गव्हाला तुम्ही आता आम्ही या शेतामध्ये अजिबात युरिया आणि खताचा उपयोग नाही केला, फवारणीसुद्धा नाही घेतली, तरी पण आम्हाला एकरी दहा क्विंटलच्या वर गहू होतो, दहा क्विंटलच्या आसपास तर होणारच होणार, पक्का आहे. म्हणजे आमच्या घरच्या पुरता गहू आम्हाला होणार. शेतकऱ्यासाठी सुद्धा जे म्हणजे शेतकरी पिकवतो त्याला सुद्धा सेंद्रिय खायला मिळून राहिलं. पण शेतकऱ्यासाठी सर्वात एक चांगली गोष्ट आहे की शेतकरी जे एक चाळीस पन्नास हजार कमवणेवाला मिडल समजा नोकरीवाले म्हणा किंवा एक लाख पगार असणारा व्यक्ती जे खाऊ नाही शकत ते आपण खाऊ शकतो, म्हणजे सेंद्रिय स्वतःपुरतं स्वतःपुरतं आपल्या जमिनीत पिकून. जसं आपण जर एक एकर स्वतःच पुरता गहू लावला तर एका एकरात सेंद्रिय पद्धतीने गहू लावला म्हणजे ज्यामध्ये युरियाचा खताचा उपयोग नाही केला तर आपल्याला एकरी जर खताचा उपयोग केल्यामुळे दहा क्विंटल होत असेल तर एकरी आपल्याला सात ते सहा क्विंटल पक्का होते, कारण की आम्हाला झाला म्हणून. पण जे सहा क्विंटल गहू आहे तो दहा क्विंटलपेक्षा केव्हाही मौल्यवान राहील, कारण की तो आपण स्वतः खाणार आहोत. आणि जे पगारी माणसाला किंवा चांगल्या पैसेवाला सुद्धा माणसाला नशीब नशिबात त्याच्या नसते ते आपण आपल्या रोजच्या आहारात भेटणार आहे. आजकाल सर्वच केमिकल झालं हे तू हे तर सर्वांच आहे, पण गहू बनलेली एक पोळी म्हणजे आपल्याला एक वाण ते सेंद्रिय पद्धतीने बनलेलं आपल्याला खायला मिळणार, ते आपण रोज खाणार आहोत. म्हणून जास्तीत जा म्हणजे शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी खाण्यापुरतं गहू हे वाण लावू शकतं, सर्वच जण लावू शकतात. म्हणजे भाजीपाला मान्य करतो की भाजीपाला आपण लावणं अशक्य तर काहीच नाही, शक्य आहे, पण कठीण आहे थोडं, कारण की त्यावर खूप साऱ्या किडीचा प्र प्रादुर्भाव होऊ शकते, त्याचं नियोजन करणं थोडं कठीण आहे. सेंद्रिय पद्धतीने भाजीपाला घेतो, पण तो सुद्धा केला तर खाण्यापुरता किचन गार्डन म्हणून आपण करून किचन गार्डन करून म्हणजे खापुरता लावू शकतो. पण गहू हे मुख्य पीक आहे मित्रांनो, म्हणून जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी गव्हाची लागवड करावी स्वतःपुरती, स्वतःच्या पुरती, खाण्यापुरती. व आपली जमीनसुद्धा सुपीक होणार. गहू पिकाची लागवड केल्यानंतर आपल्या जमिनीला सुद्धा खूप मोठा फायदा आहे मित्रांनो. त्यालाच गव्हाचा बिवड म्हणतात. जर आपल्या जमिनीत गव्हाची लागवड केली तर गव्हाच्या ज्या मुळ्या आहे त्याचा आपला सेंद्रिय म्हणजे नांगरणी करून त्या जमिनीत दाबून पुढच्या पिका येणाऱ्या पिकासाठी खूप म्हणजे सेंद्रिय खताचंच एक काम करतात, कारण की ते सडून जातात आणि जमिनीची सुपीकता वाढते. म्हणजेच त्याला बिवड म्हटल्या जाते आमच्या भाषेत. तो खूप उपयोग असतो. दुसऱ्या येणाऱ्या कोणतंही पीक लावू आपण, म्हणजे त्यावर पराठी लावून सोयाबीन लावून खूप चांगल्या प्रमाणात पीकसुद्धा चांगल्या प्रमाणात येते. हीच हा सुद्धा गव्हाच्या उप गहू पीक घेण्याचा एक मोठा फायदा आहे. म्हणून शेतकऱ्यांनी गहू पिकाची लागवड करावी. तुरीची डाळ असे म्हणजे जेवढं जमन तेवढं पीक हे सेंद्रिय पद्धतीने करण्याचा प्रयत्न करा. म्हणजेच आपल्या शरीराला आपल्या शरीरसुद्धा निरोगी निरोगी राहील, आपल्या घरचे सुद्धा निरोगी राहील. आणि म्हणतात ना मित्रांनो, हेल्थ is wealth. आपण भले आपल्या शेतकऱ्याकडे जास्त पैसा नाही, पण आपण जर आपली हेल्थसुद्धा मेंटेन करून ठेवली तर हेच एक आपली संपत्ती समजल्या जाईल. जर व्हिडिओमध्ये दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.